नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सोमवारी सव्वीस मेला म्हणजे श आलेली आहे शनी जयंती आणि श शनी जयंतीचा दिवस हा शनी देवांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जात असतो. या दिवशी शनिदेवांची पूजा उपासना केली जाते. ज्यांना शनी देवांचा शनीचा त्रास आहे, शनी दोष आहे, शनीची साडेसाती आहे, त्यांनी आवर्जून या दिवशी शनिदेवांची उपासना करावी, ज्यामुळे शनिदेवांच्या कृपेमुळे आपल्या आयुष्यातील समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. जरी शनी जयंतीच्या दिवशी काहीच करणं शक्य झालं नाही तरी सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता, निराशा कायमची संपेल, शत्रुपीडा संपेल, शत्रुदोष नष्ट होतील. तर मग अशी कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण बघा, आपल्या कुटुंबावरती कोणतेही संकट, कोणतीही अडचण येऊ नये असं प्रत्येकांना वाटत असतं. आपल्याला शत्रूचा त्रास होत असतो, शत्रुपीडा असेल तर ती नष्ट होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहेत. त्याचबरोबर आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काय अडथळे आहेत, संकटे आहेत, समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्याचबरोबर माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं कायम वास्तव्य जे आहे तर ते राहत असतं. म्हणून आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कधीही स्नान करताना सर्वप्रथम आपल्याला आपल्या नाभीवरती पाणी ओतायचं असतं, त्यानंतर डाव्या खांद्यावरती, त्यानंतर मानेवरती आणि यानंतर स्नान करायला आपल्याला सुरुवात करायची असते. यामुळे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने प फायदे जे आहेत तर ते आपल्याला होत असतात. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कोणत्या वस्तू टाकू शकतो हे तर आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत, परंतु अगदी पाच ते सहा वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे आणि यापैकी कोणतीही एक वस्तू जरी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली आणि त्याने स्नान केलं तर आपल्याला त्याचे बरेचसे लाभ जे आहेत तर ते मिळत असतात. आणि त्याचप्रमाणे राशीनुसार जर आपण काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केलं तर ग्रहांचे जे काही अशुभ परिणाम आहेत तर त्यापासून आपली सुटका जी आहे तर ती होत असते. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठीची पहिली वस्तू जी आहे तर ती म्हणजे हळद. कारण हळद जी आहे तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय अत्यंत शुभ मानली जाते. धार्मिक विधीमध्ये कुंकवा इतकंच महत्त्व जे आहे तर ते हळदीला आहे. आणि हळद जी आहे तर ती ज्योतिषशास्त्रामध्ये सकारात्मकतेचं प्रतीक मानलं मानली गेली आहे. त्याचप्रमाणे नवरा नवरीला सुद्धा हळद जी आहे तर ती सर्वात प्रथम लावली जाते. यामागे कारण काय असते तर बाहेरील जी काही नजरबाधा आहे, वाईट बाधा आहे, वाईट शक्ती आहे त्यापासून त्यांचं रक्षण व्हावं म्हणून हळद जी आहे तर ती लावली जात असते. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकल्यामुळे नकारात्मकता नष्ट होते, आपलं मन जे आहे तर ते देखील शुद्ध होतं. त्याचप्रमाणे जीवनामध्ये चांगले बदल होत असतात. तसेच हळदीचा संबंध जो आहे तर तो गुरुग्रहाशी आहे. एखाद्याच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जर कमजोर असेल तर मग गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी, यामुळे गुरुचे दोष जे आहेत तर ते दूर होत असतात. तसेच या उपायामुळे गणपती बाप्पांची कृपा सुद्धा आपल्याला मिळत असते. तसेच जर कुणाचे लग्न जमत नसेल, वैवाहिक जीवनामध्ये अडचणी अडथळे येत असतील तरी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो नियमित करायचा आहे. हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे वाईट नजरेपासून सुद्धा आपलं संरक्षण जे आहे तर ते होत असतं. आणि हळद ही माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे घरामध्ये सुद्धा सुख, समृद्धी, शांती येते असते. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, त्यामुळे त्वचेसाठी सुद्धा हे अत्यंत फायदेशीर असते. त्याचबरोबर असं आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्ट्या आणि वैज्ञानिक दृष्ट्या त्यासुद्धा हळदीचे गुणधर्म जे आहेत तर ते आहेत, म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद जी आहे तर ती टाकायची आहे. यानंतरची वस्तू जी आहे ती म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं किंवा पोहे खायच्या चमच्याने एक चमचाभर सैंधव मीठ जे आहे तर ते देखील तुम्ही टाकू शकता. आपण जेव्हा आंघोळ करण्यासाठी पाणी घेतो आता बकेटमध्ये तर त्यावेळी तुम्ही एक चमचाभर मीठ घाला किंवा चिमूटभर घाला आहे तो तुम्हाला टाकायचा आहे आणि जे पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण नकारात्मक ही आपण जे मीठ टाकणार आहोत यामुळे जी नकारात्मक ऊर्जा असते, जी नकारात्मकता असते तर ती नष्ट होते आणि शरीरातील रक्तप्रवाह जो आहे तर तो सुरळीत राहतो. त्याचप्रमाणे स्नायूंच्या वेदना सुद्धा दूर होत असतात.
त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे कापूर. कापूर जो आहे तर तो सुद्धा नकारात्मक शक्ती असतील, वाईट दोष असतील, नजर दोष असेल तर ते नष्ट होत असतात. आणि हे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर टाकल्यामुळे आपल्या शरीराला देखील आराम मिळत असतो. डोकेदुखी असेल, अंगदुखीच्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होता होतात. त्याचप्रमाणे धार्मिकदृष्ट्या कापूर जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण थोडासा कापूर बारीक कुस्करून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आणि यानंतर ते म्हणजे की आपण जे काळे तीळ आहेत तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. एक चमचाभर तीळ घ्यायचे आहे आणि ते काळे तीळ सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे काय होतं तर ज्या काही नका नकारात्मक लहरी आहेत तर त्या नष्ट होत असतात. काळे तीळ जेव्हा आपण आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये टाकतो तर त्या वेळेला त्या तिळातील तेल जे आहे तर ते पाण्यामध्ये उतरत असतं. या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या शरीराचे स्नायू जे आहेत तर ते सुद्धा बलवान होतात, आपलं शरीर मजबूत होत असतं. तर अशा प्रकारे तिळाचं सुद्धा तर धार्मिकदृष्ट्या आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप फायदे आहेत. त्यामुळे चमचाभर काळे तीळ आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यानंतर म्हणजे गंगाजल आपण पाण्यामध्ये आवर्जून या दिवशी टाकायचं आहे, कारण पवित्र नदीमध्ये स्नान करणं किंवा एखाद्या तीर्थस्थानी जाऊन स्नान करणं आता या धावपळीच्या काळामध्ये प्रत्येकाला शक्य होत नाही, परंतु घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण थोडंसं गंगाजल टाकलं तर पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं जे काय पुण्यफळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्याचप्रमाणे कडुनिंबाची पानं आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण ज्यावेळी पाणी तापवत असतो तर त्या तापवताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे पानं जे आहेत तर ती टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं तर इन्फेक्शन जे आहे तर ते काही होत नाही आपल्याला, किंवा आपण म्हणतो ना अंगाला खाज येणे किंवा असे बुरशी आल्यागत होणं तर ते आपल्याला होत नाही. त्यामुळे आपल्याला लिंबाची पानं जी आहे तर ती सुद्धा टाकायची आहे. त्याचबरोबर चमचाभर दूध जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर यामुळे आपली त्वचा जी आहे तर ती सॉफ्ट राहते, आपल्या शरीरावरील मृत पेशी ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि आपला चंद्रग्रह जो आहे तर तो सुद्धा सुधारतो. तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. त्याच तसेच व्यक्तीच्या कुंडलीमध्ये ग्रहाची स्थिती जर वाईट असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये प्रगती होते, अन्यथा अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे राशीनुसार आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता.
बघा, सिंह राशीच्या ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल फूल टाका टाका किंवा लाल फुलांच्या पाकळ्या टाकल्या तरी देखील चालणार आहे. यामुळे सूर्यग्रह जो आहे तर तो शांत होतो आणि सूर्याचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते दूर होत असतात. कारण सिंह राशीचा स्वामी आहे सूर्यग्रह. यानंतर कर्क राशीचा स्वामी आहे चंद्रग्रह. त्यामुळे कर्क राशीच्या व्यक्तींनी काय करायचं आहे तर कुंडलीमध्ये जर चंद्र कमजोर असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरी फुलं टाकायची आहे. यामुळे चंद्रग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात. तसेच मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ, तर अशा व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. कन्या आणि मिथुन राशीचा स्वामी बुधग्रह असल्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी जायफळाची पूड जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. यामुळे बुधग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात. तसेच धनु आणि मीन राशीचा स्वामी गुरुग्रह आहे. गुरुग्रह मजबूत होण्यासाठी आपण अगोदरच सांगितल्याप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे किंवा चमेलीच्या फुलांच्या पाकळ्या सुद्धा तुम्ही टाकू शकता. यानंतर वृषभ आणि तुळ रास ज्यांचे आहे तर अशा व्यक्तींचा स्वामी आहे तो म्हणजे शुक्र ग्रह. आणि जर शुक्र ग्रह मजबूत असेल तर आपल्याला ऐश्वर्य प्राप्त होत असतं. शुक्र ग्रह जर कमजोर असेल तर मात्र आपली प्रगती होत नाही. म्हणून अशा व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये वेलची किंवा दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. यानंतर मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे शनी, तर शनीचा अशुभ प्रभाव दूर होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ जे आहेत तर ते आवर्जून टाकायचे आहेत. तसेच राहू केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन किंवा दुर्वा टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपल्याला सोमवारी सकाळी स्नान करायचं आहे, ज्यामुळे राहू आणि केतूचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते नष्ट होतात आणि राहू केतू जे आहेत तर ते शांत होत असतात. तर अशा प्रकारे राशीनुसार सुद्धा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकू शकता. अशा वस्तू टाकून त्या पाण्याने जर स्नान केलं तर त्याचे आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा लाभ जे आहेत तर होत असतात. त्याचप्रमाणे धार्मिक दृष्ट्या सुद्धा त्याचे खूप महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहे. म्हणून आपल्याला ज्या वस्तू शक्य होईल किंवा ज्यांना राशीनुसार तुम्हाला वस्तू टाकणं शक्य असेल तर आवर्जून टाकण्याचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर आवडला तर तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना देखील तुम्ही शेअर करू शकता. तर आवर्जून करत जावा, तुम्हीही लाभ घ्या आणि इतरांनाही लाभ घेण्यास प्रवृत्त करा, त्यांनाही सांगा. आणि आवर्जून आपण जेव्हा कधी अशा ठराविक तिथी येतात ज्यावेळी आपण असे छोटे मोठे सेवा उपाय करतो तर त्या सेवेचा उपायांचा आपल्याला अगदी काहींना लवकरात लवकर अनुभव येतो तर काहींना थोडा वेळ लागतो, परंतु त्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते नक्की मिळत असतं. फक्त कुठलाही उपाय सेवा करताना मनापासून आणि आपण किती श्रद्धेने करतोय हे आपला भाव त्या उपायांवरती असणं खूप गरजेचं असतं आणि मनापासून उपाय केल्याने त्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या वस्तू शक्य होतील त्या आवर्जून टाकण्याचा प्रयत्न करा. तर चला अशा पद्धतीने तुम्हाला आवर्जून सोमवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे आणि आपली रोजची जी काही नित्य देवपूजा आहे तर ती सकाळी लवकर उठून करून घ्यायची आहे, कारण त्या दिवशी शनी जयंती आलेली आहे, सोमवती अमावस्या देखील आलेली आहे. योगायोग बघा किती छान आहे. तर आवर्जून उपाय करा आणि उपाय सेवेचा उपायांचा आवर्जून सर्वांनी फायदा घ्या. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साई.